पाकिस्तान सध्या चहूबाजूंनी तणावाखाली आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान, मंत्री, नेते, सेनाप्रमुख सगळे टेन्शनमध्ये आहेत. कारण त्यांना माहीत आहे भारत पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेऊनच राहणार. पाकिस्तानवर भारताचा प्रहार कधीही होऊ शकतो. हल्ल्याच्या भीतीने पाकिस्तानचे नेते इतके गोंधळून गेले आहेत की भारतात सारखी अण्वस्त्र हल्ल्याची धमकी देत आहेत. पाकिस्तानकडून एका बाजूला अण्वस्त्र हल्ल्याची धमकी दिली जात आहे तर दुसऱ्या बाजूला पाकिस्तान आपली अण्वस्त्र लपवत आहे. पाकिस्तान असं यासाठी करतोय कारण त्यांच्या अण्वस्त्रांवरच हल्ला होऊ शकतो. पाकिस्तानची अण्वस्त्र सेंटरवर सध्या प्रचंड तणाव आहे. त्यांच्या अण्वस्त्रांच्या बेसला धोका आहे. त्यात कहुटा, गडवाल, फतह जंग, वाह, शाकादारा, चष्मा, खुशाब, डेरा गाझी खान आणि निलोर हे बेस आहेत. कराचीजवळचा मासरूर आणि एअरबेस हा अणुबॉम्ब घेऊन जाणाऱ्या विमानांसाठी बेस आहे. पाकिस्तानच्या या 10 अण्वस्त्र केंद्रांवर हल्ल्याचा धोका आहे. पाकिस्तानची अण्वस्त्र कुठल्या दोन फ्रंटवरून उद्ध्वस्त होऊ शकतात ते जाणून घेऊया. पाकिस्तानच्या अण्वस्त्रांना आतापर्यंतचा सर्वात मोठा धोका उत्पन्न झाला आहे. फेडरेशन ऑफ अमेरिकन सायंटिस्टच्या रिपोर्टनुसार पाकिस्तानकडे 170 अणुबॉम्ब आहेत. पाकिस्तानच्या या अण्वस्त्रांवर आणि अणुकेंद्रांना धोका आहे. भारत या अण्वस्त्र तळांना लक्ष्य करेल ही भीती पाकिस्तानच्या मनात आहे. दुसरी भीती टीटीपीची आहे. त्यांचीसुद्धा पाकिस्तानच्या अण्वस्त्रांवर नजर आहे. तहरीक तालिबान पाकिस्तान म्हणजे टीटीपीकडून पाकिस्तानवर हल्ले सुरू आहेत. टीटीपी पाकिस्तानला त्यांच्या अण्वस्त्र साठ्यांपर्यंत पोचायचा आहे. एका बाजूला टीटीपी आणि दुसऱ्या बाजूला भारत या दुतर्फा धोक्यामुळे पाकिस्तानने आपली अण्वस्त्र दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केली आहेत. त्यांची सुरक्षासुद्धा वाढवली आहे. पाकिस्तान फक्त अण्वस्त्रच नाही तर त्या सर्व मोठ्या शस्त्रांना लपवत आहे ज्यांना भारत टार्गेट करू शकतो. पाकिस्तानने त्यांची F-16 fighter विमानंसुद्धा लपवली आहेत. आपल्या युद्धनौकांची जागासुद्धा बदलली आहे. पाकिस्तानला भीती आहे की भारत ग्वादर बंदरावर हल्ला करेल. त्यामुळेच ग्वादर बंदरातून त्यांनी सर्व युद्धनौका हलवल्या आहेत. काही दिवसांपूर्वी इथं पाकिस्तानची 7 जहाजं होती. पण आता ग्वादर बंदर रिकामं आहे.